सुखो बुद्धान उप्पादो सुखो सधम देसना सुखा सघस्स सामगे समगाणं तपो सुखो समगाणं तपो सुखो. करुणा सागर तथागत भगवान सम्यक संबुद्ध भगवंताचा अतुलनीय सद्धम्म भगवंताचा पूजनीय भिक्खू संघ श्रावक संघ बुद्ध धम्म संघाला त्रिवार त्रिवार वंदन. ज्याने आपल्याला भगवंताच्या अनमोल असा हा सद्धम्म दिला ते सत्पुरुष महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन पवित्र धर्मक्रांतीला हे जीवन समर्पित त्या बोधिसत्वालाही त्रिवार त्रिवार अभिवादन. आपण सर्व श्रद्धावान उपासक उपासिका सर्वांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी प्राप्त हो, सर्व दुःखातून, भयातून, रोगातून, विकारातून मुक्त होण्याचा अवसर सर्वांना प्राप्त हो. सर्वांच्या प्रती मंगलकामना. आपण आज रविवार आणि बोरकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की भारतीय बौद्ध महासभा यांचा हा जवळपास सात वर्षापासूनचा उपक्रम आहे आणि अत्यंत स्तुत्य हा उपक्रम आहे. ठिकठिकाणी विहारामध्ये जाऊन आपण एकत्रित होऊन त्या ठिकाणी बुद्धवंदना घेत आहात. जवळपास दोनशे सत्याऐंशी ना दोनशे सत्याऐंशी वेळाची आपली ही वंदना या ठिकाणी तुम्ही साकारत आहेत आणि म्हणून निश्चितच हा जो आपला उपक्रम आहे स्तुत्य उपक्रम आहे. आपण भगवंताचा धम्माचा जो प्रसार आणि प्रसार करतो आहे, आपण एक चांगलं बोललेलं आहे की हे काय फक्त भिक्खू संघांची जबाबदारी नाही आहे, हे सर्व उपासक आणि उपासिकांची ही मोलाची जबाबदारी आहे. आणि त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये जे सुज्ञ नागरिक असतात आहे, सुज्ञ उपासक असतात आहे, सुशिक्षित वर्ग असतात आहे, एज्युकेटेड वर्ग असतात आहे, त्याची ही अधिक मोठी जबाबदारी आहे. त्यांनी निश्चितपणे समोर आलं पाहिजे.
भगवंताचा हा जो बाबासाहेबांनी दिलेला धम्मरथ आहे, जरी बाबासाहेबांनी म्हटलं असेल आपल्याला की हा रथ तुम्हाला समोर न्यायचा आहे, समोर नेता येत असेल नसेल तर आहे त्याच ठिकाणी राहू द्या, पण मागे नेऊ नका. निश्चितपणे आपल्याला भगवंत बाबासाहेबांच्या या विधानावरील लक्ष ठेवायचं आहे. पण बाबासाहेबांनी सांगितलं नेता येत नसेल तर नेऊ नका, पण आहे तिथंच ठेवा, आहे तिथंच ठेवा. जर असं जर एवढंच जर घेऊन बसला आपण तर तेही काही योग्य होणार नाही. आपल्याला तो समोर न्यायचा आहे, त्याच्यासाठी समोर आलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांची ह्या मातृसंस्था आहेत भारतीय बौद्ध महासभा, Republican Party of India, Samata Sainik Dal, या तीनही मातृसंस्था आहेत. आम्ही तीनही मातृसंस्थांचा सन्मान करतो आहे. पण एक आपण बघावा की आपल्या या घरातल्याच गोष्टी ज्या एकंदरीत कमजोर आहेत त्या तीनही बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या ज्या मातृसंस्था आहेत त्यांची सध्याच्या परिस्थितीमध्ये अवस्था काय आहे याचा पण विचार आपल्याला करावा लागणार आहे. मग ही जबाबदारी कोणाची जी या अवस्थेमध्ये ह्या संस्था आहेत, तर मग का बरं आपण त्याचं नेतृत्व करणारे हे कुठेतरी कमजोर आहेत असं का मानू नये आपण? आणि मी मागे याच्यावरती बोललो होतो, मला वाटतं हा दुसरा योग आहे, आपण आला तर अशा वेळेला आज मी पण इथंच आहे म्हणून याच्यामध्ये आपण आलेला असेल कदाचित मी या ठिकाणी नसेल, पण मागच्या खेपीला सुद्धा आपण होतात त्याच्यामध्ये मी बऱ्याचशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. कारण मी हे पण सांगितलेलं होतं की जवळपास गेडाम साहेबांना माहिती आहे, भारतीय बौद्ध महासभेमध्ये मी स्वतः काम केलेलं आहे, ते मी सांगितलं त्याही वेळेला जेव्हा के व्ही चव्हाण वगैरे होते प्रेसिडेंट, त्या काळामध्ये मी पण केलं. जवळपास दहा वर्ष मी भारतीय बौद्ध महासभेमध्ये गृहस्थ जीवनामध्ये असताना काम केलेलं आहे. आणि ते काय माहिती आणि पर्यटन विभाग असतो त्याचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष होतो, काम केलेलं आहे. मी पण अभ्यास केलेला आहे, घरातल्या गोष्टी आहेत, हरकत नाही. पण माझं असं म्हणणं आहे की या तीनही संस्था ज्या आहेत बाबासाहेबांच्या, ज्यांची परिपूर्णपणे आज बाबासाहेबांच्या या संस्था या देशावरती या देशामध्ये कोणत्या ठिकाणी असायला पाहिजे होत्या, कोणतं उंच शिखर गाठायला पाहिजे होतं, ते का गाठलं गेलं नाही, याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. म्हणून त्याही खेपीला मी म्हटलं होतं की कुठेतरी हे याच्यामध्ये नेतृत्वामध्ये कमजोरी आहे की नाही हा आपण गंभीरतेने विचार केला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट काय, भारतीय बौद्ध महासभा म्हटलं ना तर हा जो उपक्रम आहे तुमचा प्रकाश आपले बोरकर साहेब, हे तुमचा जो उपक्रम आहे म्हणून जिल्ह्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा दिसतो आहे. कुठे आहे भारतीय बौद्ध महासभेचे काम मला सांगा बरं.
कुठे भारतीय बौद्ध महासभेचे काम? आज भारतीय बौद्ध महासभा हे या देशातल्या आर एस एसचा मुकाबला करणारी प्रखर अशी संस्था हवी होती. कुठे आहे आपण? हा? बाबासाहेबांनी हे मातृसंस्था निर्माण का केल्या? अशी अवस्था काय आहे त्यांच्या? हा विचार करणं गरजेचं आहे. मी तुमचं अभिनंदन करतोय, तुमचं स्वागत करतोय. तुम्ही या संस्थेला टिकवून टिकवून ठेवत नाहीच तर मैदानामध्ये येऊन काम करायला लागले, विशेष म्हणजे रस्त्यावर येऊन काम करायला लागले. तर बाबासाहेबांची मातृसंस्था अधिक मोठी झाली पाहिजे ही अपेक्षा तुमची आहे. बाबासाहेबांच्या मातृसंस्था ह्या मोठ्या झाल्या पाहिजे. बाबासाहेबांनी ज्या संकल्पनेने ह्या सर्व उभ्या केल्या ते विचारधारा मोठी झाली पाहिजे. या उद्देशानं तुम्ही रस्त्यावर आलेला आहात, ही खूपच चांगली गोष्ट आहे, ही खूपच चांगली गोष्ट आहे. पण तरी पण आपल्याला जितकं त्याच्यामध्ये प्रोग्रेस आपल्याला होता का नाही आलं हा आपल्याला विचार करावा लागणार आहे, कुठून तरी निश्चितपणे करावा लागणार आहे. मी या ठिकाणी थोडं म्हणजे आता ह्या तुमचाच नाही, हा अख्खा सबंध समाजाला धरून आहे, अख्खा बौद्ध धर्म आहे, त्याच्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेची जबाबदारी असंही म्हणता येणार नाही. सबंध समाज जरी आपण आता लक्षात घेतला आणि प्रचाराच्या यंत्रणा, प्रचाराचे मिशन, आज ही अशी परिस्थिती का झाली? आता भारतीय बौद्ध भगवान सम्यक संबुद्धाच्या बुद्धाचा धर्माचा प्रचार आणि प्रसार, मी आता असं म्हणतो की महाराष्ट्र बाबासाहेब या भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वामध्येच चालायला पाहिजे अख्ख्या भारतामध्ये, त्याचं प्रमुख नेतृत्व असायला पाहिजे भारतीय बौद्ध महासभेचं. पण असं दिसत नाही. आपण याच्या कमजोरी निश्चितपणे जबाब आमचं सुद्धा म्हणणं आहे ना, आमचं सुद्धा म्हणणं आहे की ते भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वामध्ये अख्खा भिक्खू संघ कामाला असला पाहिजे. अख्खे जेवढे काही बाबासाहेबांचे मिशन पुढे नेणारे खऱ्या अर्थानं धम्म चळवळीतले लोक आहेत ते सर्व एका ठिकाणी असले पाहिजे. पण परिस्थिती काय आहे? अनेक ठिकाणी मिशन उभे झालेत ना, प्रत्येक जण आपापलं मिशन उभं करतो ना. प्रत्येक जण समाजामध्ये कुठे पाहावं आपलं, मला असं वाटते हे तुम्ही येत आहे असं मला माहिती नाही. <laughs> मला कोण काय सांगितलं, कोणी येणार आहे म्हणून, कोणीतरी महाबोधी महिला संघ येणार आहे म्हणे आजच्या वंदनेला भारतीय बौद्ध महासभा येणार आहे, हे काय मला माहिती नव्हतं. अनेक संघटना आहेत आपापल्या परिसर सीमित सीमित असं काम करतात आणि लोकांना तोडतात आहे. हे पहिल्यांदा लक्षात, एकमेकाला जोडू देत नाही. प्रगल्भ मोठी एकच एका ठिकाणी व्यापक अशी संघटना निर्माण झाली पाहिजे धर्म चळवळीची. हे असं जर सर्वांना वाटते तर मला सांगा नाही, छोटे छोटे शब्द कशाला करायला पाहिजे? जो तो उठते स्वतःला भगवंताच्या धर्माचा गाढे अभ्यास समजतोय आणि आपली एक संस्था उभी करतो आहे, त्याच्यामध्ये मग आपला एक संघ तयार करतो आणि त्या संघाचं तो नेतृत्व करतो आहे आणि तो दुसऱ्याला जुळू देत नाही. हे आपल्याला कमजोरी नाही का? म्हणजे आपण मोठे का होत नाही हा आपल्याला विचार करावा लागेल का? बाबासाहेबांची ही संस्था दिसत नाही, मातृसंस्था आहे ना. इकडे छोट्या छोट्या उभ्या केल्यापेक्षा सरळ सरळ सर्वांनी भारतीय बौद्ध महासभेमध्ये का काम करू नये हा पहिला प्रश्न आहे. मग एक का नाही किंवा आणखी काय, आपण हा प्रश्न मी मागे सांगितला होता की आपण नेतृत्वामध्ये सुद्धा जे नेतृत्व करतायत वरच्या स्तरावरती, राष्ट्रीय स्तरावरती, त्यांना सुद्धा ह्या कमजोऱ्या सांगितल्या पाहिजे आणि काय कमजोऱ्या आहेत त्यांनी सुद्धा त्या पूर्ण केल्या पाहिजे. आपण त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना निश्चितपणे सहभागी व्हायला पाहिजे. बौद्ध धर्मामध्ये अनेक उणीवा आहेत. बौद्ध धर्मामध्ये नाही म्हणणार मी, बौद्ध धर्माचे जे अनुयायी आहेत, जे स्वतःला बौद्ध म्हणतात आहेत, अनेक उणीवा आहेत ना, त्या सर्व आपल्याला कमी करावं लागणार आहेत ना, कमी करावं लागणार आहे, काढून टाकावं लागणार आहे. त्याच्यासाठी सर्वांना समोर यावं लागणार आहे. मला सांगा, आता तुम्ही सर्व बौद्ध उपासक समजता ना? कोणीतरी बौद्ध उपासक मी नाही असं म्हणायला तयार आहे का? कोणीच तयार नाही ना. बघावं की भगवान सम्यक संबुद्धांनी उपदेश केलेले आहेत, ते तीन क्षेत्रामध्ये उपदेश केलेले आहेत. पहिलं क्षेत्र, पहिला उपदेश भगवान सम्यक संबुद्धांनी कोणाला केला? गृहस्थ जीवनामध्ये असणाऱ्या लोकांना केलेला आहे, गृह आणि गृहिणी. दुसरा उपदेश भगवान सम्यक संबुद्धांनी कोणाला केलेला आहे? दुसरा उपदेश भगवंताने हा उपासकांना केलेला आहे. तिसरा उपदेश भगवंताने कोणाला केलेला आहे? उपासक उपासिकांना दुसरा. आणि तिसरा उपदेश भगवान सम्यक संबुद्धाने भिक्खू आणि भिक्खुणींना केलेला आहे, श्रमण आणि श्रमणी जे ज्यांना म्हणतो आपण त्यांना. तीन क्षेत्रामध्ये उपदेश आहे, तीन क्षेत्रामध्ये उपदेश आहे. मी असं म्हणजे या कमजोरी आपल्याला समाजातले पण समजायचे ना, जे स्वतःला बौद्ध म्हणतात आहे त्यांच्याही कमजोरी आपल्याला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण कोणी जरी म्हटलं, ज्यांनी आता बाबासाहेबांनी धम्म दिला आणि सर्वच म्हणतात की आम्ही बौद्ध आहोत, बौद्ध आहोत म्हणजे बौद्ध असं म्हणजे तुम्ही बौद्ध उपासक असलं पाहिजे ना. बौद्ध उपासक तुम्ही मान्य करताना मग उपासक, बौद्ध उपासकाची परिभाषा काय आहे? बौद्ध उपासकाचं वैशिष्ट्य काय आहे? बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान सम्यक संबुद्धांनी ही पहिली जे उपदेश दिलेला आहे, पहिला जो उपदेश दिलेला आहे त्याला आपण पंचशील म्हणतो आहे, म्हणजे जीवनचर्या ज्याला आपण म्हणतो आहे, जे गृहस्थ आणि गृहस्थिनींना दिलेला आहे. याचा धर्माशी काही एक संबंध नाही, पहिल्यांदा समजून घ्या. हा उपदेश जगामध्ये असलेले सर्व मनुष्य प्राणी, सर्व मनुष्य प्राणी हा त्यांना दिलेला आहे. म्हणजे हे पंचशील हिंदू लोकांसाठी सुद्धा आहे, हे पंचशील मुसलमान लोकांसाठी सुद्धा आहे, तेव्हा जरी हे धर्म नसतील तरी हे पंचशील शीख लोकांसाठी सुद्धा आहे, हे पंचशील ख्रिश्चन लोकांसाठी आहे. म्हणजे भगवंताने हे जे पंचशील दिलेलं आहे हे मानव प्राण्याला दिलेलं आहे, स्त्री आणि पुरुषांना. हा पहिला वर्ग आहे. या पद्धतीनेच त्यांना मानवतेचं जीवन जगलं पाहिजे ही भगवंताची अपेक्षा होती. आणि मानवतेचं जर जीवन जगायचं असेल तर त्यांनी कुशल कर्म केले पाहिजे, अकुशल कर्मापासून त्यांना वाचवता आलं पाहिजे, याच्यावर भगवंतांनी जोर दिला. तर तेव्हा जेव्हा हा उपदेश केला तर सर्व लोक ते उपदेश घेणारे काही बौद्ध धर्माचे उपासक झाले होते का? हा हा उपदेश त्यांच्यासाठी. नंतर मग आता भगव-, दुसरा उपदेश जेव्हा भगवंत करतात तर उपासकांसाठी. आता जर आपण उपासक म्हणतो तर मग आता निश्चितपणे आपण आपलं मापदंड केलं पाहिजे की मी उपासक आहो का?
हे पंचशील झालं ग्रस्तांसाठी. मी उपासक आहो का आता याचा आपण शोध आणि व स्वतःसाठी घेतला असला तरी. उपासकां उपासकांसाठी भगवंताने का कोणता उपदेश केलेला? शिलाचरण जेव्हा दिलं तेव्हा भगवंत म्हणतात आहे मी उपासक त्यांनाच म्हणतो आहे, तेच माझे उपासक आहेत. कोण? जे पंचशिलेचं पालन करतातच, पण जे जे उपोसथ व्रत करतात, बघा, जे उपोसथ व्रत करतात ते माझे उपासक आहेत, ते त्या माझ्या उपासिका आहेत. आणि भगवंताने चार उपास उपोसथ व्रत हे महिन्यातले दिलेले आहेत, त्याला अमावस्या, पौर्णिमा आणि दोन अष्टम्या म्हणतो. पंचशील हे दैनंदिन जीवनामध्ये त्यांना घ्यायचंच असतो, करायचंच असतो, त्याचं पालन करण्यासाठी जीवनामध्ये प्रयत्न करायचाच असतो. पण महिन्यातून हे चार त्याला उपोसथ करावे लागतात आणि हे उपोसथ व्रत आहेत त्याचे, हे व्रत म्हणून आहे. आठही दिवस तुम्ही ज्या पंचशिलेचं पालन केलं ते त्याचं मापदंड तुम्हाला द्यावं लागतं, करावं लागतं त्या दिवशी. आणि त्या दिवशी तुमच्याकडनं एकही शील तुटलं नाही पाहिजे, एकही शील तुटलं नाही पाहिजे, हा प्रयत्न आपल्याला करावा लागतो. आणि दोन मध्ये फरक दिला भगवंताने. जर ग्रस्त जीवना ग्रस्त जीवनामध्ये जे काही व्यवहार लोक करतात आहे त्या व्यवहारामध्ये जेवढ्या काही त्यांना अडीअडचणी येतात आहे, शिलेचं पालन करणं अत्यंत आवश्यक जरी भगवंताने सांगितलं असेल तरी का ग्रस्ती लोक सर्व जीवनामध्ये काही शिलेचं पालन करतातच का? नाही, त्याचं उल्लंघन होते आहे, त्याचं उल्लंघन होते आहे. पण भगवंताने त्या ठिकाणी सांगितले पंचशिलेतलं एक जरी शील तुटलं तर, आणि पाचही जरी तुम्ही शील घेतलेले असतील आणि त्याच्यातलं एक जरी शील तुटलं तरी तुम्हाला त्या पाचही शील तुमचे जे आहेत ते भंग झालेत, म्हणजे त्याचं उल्लंघन झालं, हे त्या ठिकाणी गृहीत नाही. पण भगवंत सांगतात की उपोसथ व्रतामध्ये जे आठ शील तुम्ही घेताय त्याच्यामधलं एक जरी शील शील तुटलं तर त्या एका शिलाचं उल्लंघन होते, बाकीच्या शिलाचं उल्लंघन होत नाही. की ते मापदंड प्रक्रिया असतं, मापदंड प्रक्रिया असतं. त्या दिवशी तो काया वाचा मनानं शुद्ध आणि पदोपदी जेवढे काही व्यवहार करतोय त्या सर्व व्यवहारामध्ये तो सर्व व्यवहारामध्ये दिवसभर सजग राहण्याचं व्रत असतं त्याचं, की माझ्या हातून कोणत्याही प्रकारचं अकुशल कर्म होणार नाही, याची तो सतत काळजी घेत असतोय, सतत काळजी घेत असतोय. भगवंत म्हणतात हे जे उपोसथ जो करतो आहे ना तो माझा उपासक आहे, तो माझा उपासक आहे. मग आपण जर बौद्ध उपासक आहोत, आता माझा प्रश्न असा आहे की बौद्ध धर्मामध्ये जे स्वतःला उपासक म्हणतात आहे ते हे चार हे जे आठ शील आहेत त्याला उपोसथ व्रत म्हणतो, हे किती लोक करतात मला सांगा बरं, किती लोक करतात? जो लोक जे उपोसथ व्रत करत नाही, पंचशील घेत असतील दररोज पण उपोसथ व्रत करत नाही, ते बुद्ध धर्माचे उपासक होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. हे आपल्याला समजून घ्यावं लागेल, हे पण आपल्याला समजून घ्यावं लागेल. तिसरा उपदेश भगवान सम्यक संबुद्धाने जे आहे ते भिक्षू आणि भिक्खुणींना दिला, त्यांचे विनय दिले, म्हणजे विनय सर्वांना दिलेले, विनय उपासकांना दिले, विनय उपासकांना दिले आणि विनय जे बुद्धाचे उपासक नाही आहेत त्यांना सुद्धा बुद्धाने विनय दिलेले आहेत, ज्याला पंचशील आपण म्हणतो ते. ह्या गोष्टी आपल्याला सर्व समजून घ्यावं लागणार, ह्या गोष्टी आपल्याला समजून घ्यावं लागणार. अनेक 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 बघा आपण मी आता मी कसं आहे, तुम्ही सुशिक्षित वर्ग आहे म्हणून बोलतोय, समजलं का? सुशिक्षित वर्ग आहे म्हणून बोलताय. अनेक लोक दावा करतात आम्ही बौद्ध आहे. तुम्ही बौद्ध आहात, आम्ही अनेक अनेक बौद्ध आहात ना. बरं, अनेक रूढी परंपरा आपल्यामध्ये चालू आहे, त्याचं काय? वैदिक रूढी परंपरा अजून जसेच्या तशा आहेत ना बाबा. मला सांगा आता, जेवढे काही इथे पुरुष मंडळी उपासक आहेत बसलेले, माझा प्रश्न आहे, जेवढे उपासक आहेत आणि जर सर्वांचे जे अर्धांगिनी घरी बसलेले आहेत, काय त्यांच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नाही? बघा, सांगा कोण माझ्या बायकोच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नाही? एखादी असू शकतो असं म्हणणार. ज्यांच्या बायकोच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असेल तोही बौद्ध नाही आणि त्याची बायकोही बौद्ध नाही. त्या अनेक गोष्टी आहेत ना उणीवा, आता समोर यावं लागेल छाती ठोकपणे ना. या अजूनही का आम्ही लग्न लावण्याच्यासाठी तर आम्ही पहिल्यांदा नाकारतोच, पण लग्नामध्ये जाताना पहिली अडचण हीच असते, तिथं कोण कसं लग्न लागतं, कोणता विधी होतो याच्यावर काहीच लक्ष राहत नाही. पण माहित आहे का, त्या ठिकाणी एक मात्र निश्चितपणे असते की एक महिला एक महिला ते मंगळसूत्र घेऊन आणि कुंकवाचे डबे घेऊन समोर समोरच असते, समोर समोरच असते तिथे. कारण अजूनही आम्ही मानसिकता तपासल्या की तुम्ही तिथे विधी घेतला काय, बुद्धवंदना म्हटली काय, धम्मवंदना म्हटली काय, संघवंदना म्हटली काय, आणि त्याच्यामध्ये तुम्ही महामंगळसूत्र म्हटलं काय, आणि त्याच्यामध्ये तुम्ही त्याला आपण अष्टगाथा म्हटली काय, त्याचं समाधान नाही आहे. जोपर्यंत ते झाल्यानंतर जोपर्यंत मुलगा त्या मुलीच्या भांगात कुंकू भरत नाही आणि गळ्यामध्ये मंगळसूत्र घालत घालत नाही तोपर्यंत ते लग्नच झालं नाही, कोणीच मान्य करायला तयार नाही. आहे मानसिकता. ह्या मानसिकता बदलवावं लागणार आहे ना, ह्या मानसिकता बदलावं लागणार आहे. बौद्ध धर्माचे उपासक आपल्याला बनवायचं असेल तर अनेक रूढी परंपरा ज्या वैदिक धर्माला दिलेल्या आहेत त्या वैदिक रूढी परंपरातून समाजाला बाहेर काढला काढावं लागणार आहे. आणि त्याच्यासाठी पहिली तयारी आपल्याला कार्यकर्त्यांनाच ठेवावं लागणार आहे. कार्यकर्त्याच्या घरापासूनच पाहिजे नाही, तिथूनच ठेवावं लागणार आहे. आपणच तयार होत नाही, पहिली गोष्ट. अनेक आम्ही संघ पाहतोय धम्म प्रचार आणि प्रसार करणारे त्याच्या घरामध्ये गेलं तर सारा अंधारच अंधार असतो, सारा अंधारच अंधार असतो. मग कसं काय बाबासाहेबांचं धर्म, ज्याला आपण म्हणतोय बौद्ध धर्माच्या प्रती बाबासाहेबांची असलेली अपेक्षा, जे स्वप्न आहे ते पूर्ण होणार? आम्हीच तर इथे लफा गेलेले लोक आहोत, आमच्यावर तर अर्धा गेला अशी परिस्थिती आहे. काय आपण बाबासाहेबांचा स्मरण येणार आहोत? ह्या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागणार, समजून घ्यावं लागणार आहे. आणि सर्व रूढी परंपरा ज्या आहेत त्या रूढी परंपरा पहिल्यांदा काढून टाकावं लागणार आहे. त्या रूढी परंपरा हळूहळू आता बौद्ध धर्माच्या रूढी परंपरा व्हायला लागल्या, बौद्ध धर्माच्या रूढी परंपरा व्हायला लागल्या. अत्यंत सन्मानानं बघावं की पहिल्या दिवशी हळदीचे कार्यक्रम होतात, परित्राण होत असतील, परित्राण होतात ती ठीक आहे, तिथे असं म्हणणार नाही मी बदल होत नाही चालला म्हणून, परिवर्तन होत चाललेलं आहे, पण गती फार कमी आहे, गती फार कमी आहे, वाढवली पाहिजे. फक्त आम्हाला खंत इतकं वाटत आहे की या रूढी परंपरा टिकवण्यामध्ये रूढी परंपरा टिकवण्यामध्ये सुशिक्षित वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. याचं फार मोठं वाईट वाटतं, याचं फार मोठं वाईट वाटतं. अडाणी लोकांना तर अरे अडाणी लोकांना तुम्हाला परिवर्तित करता येतं, लवकर लवकर परिवर्तित करता येतं, बदलतात, समजलं का, ते बदलतात. पण आम्ही कुठे कुठे जास्तीत जास्त ठिकाणी हे बघतोय की सुशिक्षित लोकांनाच बदलवणं फार कठीण झालं. आणि इकड तिकड त्यानं जर थोडा धम्म शिकला ना तर तोच धम्म शिकवायला तयार करतो. अनेक लोक आम्ही अहंकारी याच्यामध्ये एवढे बघितले एवढे बघितले की थोडे चार पुस्तकं वाचले तर सर्व मलाच समजते, म्हणजे सर्व मलाच समजते. कसं धम्म वाढणार आहे? हा, बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर हे बोधिसत्व होते, आपण मान्य करतो ना, ते बोधिसत्व होते हे आपण मान्य करतो. आणि बोधिसत्व बाबासाहेब असताना या जगाच्या पाठीवर भगवान बुद्धाच्या धम्माच्या तत्वज्ञानाचा प्रख्यात पंडित एकही अस्तित्वात नव्हता. बाबासाहेबांच्या वेळेला एकही अस्तित्वात नव्हता, एवढे प्रख्यात पंडित होते. आणि ते बाबासाहेब जेव्हा सांगतात आहे की भगवंताचा हा धम्माचा जो सागर आहे त्याची जी खोली आहे, या धम्मसागरामध्ये मी गुडघ्याभर पाण्यात आहो. मोठ्यापणाने कबूल करावं लागतं त्या गोष्टी. हे मोठीच माणसं जे सत्य आहे ते कबूल करत असतात, समजलं का? मग आपण हा विचार करायचा, बाबासाहेबच म्हणतात की धम्म या धम्म सागरामध्ये मी फक्त गुडघाभर पाण्यामध्ये आहो, तो बोधिसत्व बोलतोय, तुम्ही आम्ही कुठे आहोत, तुम्ही आम्ही कुठे आहोत? आणि म्हणून बघा या हे हे कारण आहे आमचे कमजोरीचे जे कारण आहेत, आम्हाला भगवान सम्यक संबुद्धांचा धम्म बाबासाहेबांचं स्वप्न साकार करायचं असेल, अशा स्तरावर जर आम्हाला न्यायचं असेल तर आमच्यासमोर खूप मोठे मोठे आव्हान आहे. आम्हाला आमच्या धम्मा धर्मामध्ये असलेल्या धम्मामध्ये असलेल्या उपासकांच्या सर्व रूढी परंपरा म्हणा, त्यांचं चालणं, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, त्यांचं आचरण, हेही आव्हान आहे, तेही बदललं असलं पाहिजे. आणि दुसरं आव्हान तर आपल्याला बाहेरचं आहेच आहे. हा? बौद्ध धर्म ज्या पद्धतीने इथे संपवण्यात आलेला होता, ज्या पद्धतीने इथे बौद्ध धर्म संपवण्यात आलेला होता, काय हा बौद्ध धर्म अजून भारतातून संपवण्याच्या साठीचे षडयंत्रकारी तयार झाले नाही? ते तर सर्व शस्त्र घेऊन सज्ज आहे. आणि आम्ही आम्ही ते बघतोय, ते ज्या पद्धतीने तयार झालेले आहेत तुमच्यावर आक्रमण करण्यासाठी आणि हा बौद्ध धर्म नष्ट करण्यासाठी ते सर्व सज्ज आहेत, सर्व शस्त्रानिशी. आमच्याकडे काहीच नाही, बोलण्यापेक्षा बोलण्याच्या शिवाय आमच्याकडे काहीच नाही. ही परिस्थिती आहे.
हे बोलणार तर कुठपर्यंत बोलणार? आणि जे बोलून बोलून परिवर्तन करत होते त्यांचंच तर त्यांनी भिक्षू संघाला बघा, इसवी सन एकशे एक्क्याऐंशी मध्ये पुष्यमित्र शुंगाच्या काळामध्ये काय घडलं हे आपल्याला पाहावं लागेल ना. हा, तो जेव्हा राजा होतो म्हणजे त्या बृहद्रथला जेव्हा तो मारून टाकतोय त्या राजाला, त्याच्या गादीवर जाऊन स्वतः राजा ची घोषणा जेव्हा करतं तर त्याचा पहिला आदेश काय असतोय की पहिल्यांदा भिक्खूंच्या कत्तली करा, म्हणजे डोके उडवा त्यांचे. डोकेच का उडवा? हातपाय छाटून फेका ना भिक्षूला. कुठेतरी त्या काळातलं उदाहरण आहे का की भिक्षूचे हातपाय छाटून फेकले नाही, फक्त डोकी कापली. का डोकी कापली? कारण की धम्म इथं होता ना, धम्म इथं होता, हेच कापून टाकलं तर कोणाला सांगणार तो? आणि मग ही पहिल्यांदा डोकी उडवली की बौद्ध धर्म सांगणारा जिवंत नाही राहिला पाहिजे. ही परिस्थिती होती ना. काय ती परिस्थिती अजून येऊ शकत नाही असं वाटतंय का तुम्ही? हा, अजून येऊ शकत नाही असं वाटतंय का? आपल्याकडे दोन आव्हान आहेत. दोन आव्हान आव्हानं म्हणजे जे बौद्ध धर्माचा ऱ्हास करण्याच्या मार्गावरती लागलेले आहे त्यांचाही आपल्याला मुकाबला करावा लागतो आहे, करावा लागणार आहे. आणि जे बौद्ध धर्मामध्ये बौद्ध धर्मामध्ये त्यांच्याच परंपरा जे आपण रुजवतो आहे.